राजकीय नेते Nitesh Rane यांनी हिंदूंसाठी मल्हार सर्टिफिकेशनची मागणी केल्यापासून हलाल मटण आणि झटका मटण हे दोन शब्द सध्या खूप चर्चेत आहेत. मटण खाणारे अनेक जण हे शब्द ऐकून गोंधळले आहेत, कारण या दोन प्रकारांबद्दल पुरेशी माहिती लोकांना नाही. तर आज आपण याच दोन प्रकारांमधील फरक सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. हलाल मांस म्हणजे काय, झटका मांस म्हणजे काय, या दोन्ही पद्धती कशा वेगळ्या आहेत आणि आरोग्याच्या दृष्टीनं यात काय चांगले आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं चला जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी आर्या राऊत आणि तुम्ही बघताय स्प्रेडइट. हलाल हा शब्द अरबी भाषेतून आला आहे, ज्याचा अर्थ कायदेशीर किंवा अनुमत असा होतो. हलाल पद्धतीनं मांस तयार करणं ही इस्लामी धार्मिक पद्धत आहे. या पद्धतीत प्राण्याला मारताना काही नियम पाळले जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे प्राण्याला एका तीक्ष्ण चाकूने झटक्यात मारलं जात नाही, तर हळूवारपणे गळ्यावर वार करून रक्तवाहिनी तोडली जाते. यामुळं प्राण्याचे रक्त पूर्णपणे बाहेर काढले जाते. हलाल मांस तयार करताना प्राणी मुस्लिम व्यक्तीनेच मारलेला असावा लागतो आणि मारताना विशिष्ट प्रार्थना म्हणजे कलमा म्हटली जाते. तसेच झटका मांस ही शीख आणि हिंदू धर्मातील पारंपरिक पद्धत आहे. झटका या शब्दाचा अर्थ झटका देणे किंवा एका झटक्यात मारणे असा होतो. या पद्धतीत प्राण्याला एका झटक्यात म्हणजे एकाच वारमध्ये मारले जाते. प्राण्याचे डोके धडा वेगळे केले जाते, ज्यामुळे त्याचा त्वरित मृत्यू होतो. झटका मांस तयार करताना कोणताही धार्मिक विधी करणे बंधनकारक नाही, पण अनेक जण धार्मिक परंपरेनुसार काही विधी करतात. झटका मांस हे शीख आणि हिंदू धर्मातील लोकांसाठी पारंपरिक आणि योग्य मानले जाते. आता महत्त्वाचा प्रश्न येतो की आरोग्यासाठी नेमकं कोणती पद्धत चांगली आहे? वैज्ञानिक दृष्ट्या पाहिल्यास हलाल आणि झटका मांसामध्ये आरोग्याच्या बाबतीत फारसा फरक नाही. काही लोकांचे म्हणणे आहे की हलाल मांसामध्ये रक्त पूर्णपणे काढले जात असल्यानं ते अधिक स्वच्छ आणि आरोग्यदायी असते, तर काहींच्या मते झटका पद्धतीमध्ये प्राणी कमी वेळात मारला जात असल्याने त्याला कमी त्रास होतो. परंतु हे दोन्ही दावे पूर्णपणे वैज्ञानिकदृष्ट्या सिद्ध झालेले नाहीत. आरोग्य तज्ज्ञांच्या मते मांस कसे शिजवले जाते आणि किती प्रमाणात खाल्ले जाते हे जास्त महत्त्वाचे आहे. तुम्ही हलाल मांस खा किंवा झटका मांस, ते जर योग्य पद्धतीने शिजवले आणि प्रमाणात खाल्ले तर ते आरोग्यासाठी चांगलेच असते. म्हणून आरोग्याच्या दृष्टीने दोन्ही पद्धती जवळपास सारख्याच आहेत, तर फरक फक्त धार्मिक आणि सांस्कृतिक श्रद्धेचा आहे. माहिती देणारा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्सच्या माध्यमातून नक्की सांगा. तसेच व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि स्प्रेडिटला सबस्क्राईब करा. धन्यवाद.